Solapur जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील ग्रामदेवता जकराया महाराजांची यात्रा 13 एप्रिलपासून सुरू झाली होती. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी दुपारी 4 वाजता मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर इथून बिरोबा आणि हुलजंती इथून महालिंगराया आणि जकराया यांच्या पालख्यांचा भेटीचा नयनरम्य सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. यानंतर भाकणूक संपन्न झाली. पाऊस वेळेवर पडेल, सोनं आणि जमीन महाग होईल अशी भाकणूक सांगण्यात आली. याच दिवशी Solapur चे खासदार प्रणिती शिंदे यांनी या यात्रेस भेट दिली. दुसऱ्या सोमवारी 14 एप्रिल रोजी तीनही देवतांसह गावातील देवतांना गोड नैवेद्य दाखवण्यात आले. सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा फड रंगला. यात 51,000ची कुस्ती सांगलीचे पैलवान विशाल शेळके यांनी जिंकली. तिसऱ्या दिवशी मंगळवारी तिन्ही पालख्या गावाच्या चावडीत येतात. यावेळी गावातील कलाकार विविध कला सादर करतात. याच रात्री बिरोबा आणि महालिंगराया या पालख्यांना निरोप देण्यासाठी गावातील सर्व भाविक एकत्र येतात. जकराया मंदिरातून वाजत गाजत तीनही पालख्या या गावाच्या वेशीपर्यंत आणल्या जातात. बिरोबा आणि महालिंगराया या दोन्ही पालख्यांना जकराया पालखीकडून निरोप दिला जातो.
यावेळी हा सोहळा पाहण्यासाठी गावातील हजारो भाविक उपस्थित होते. अशा पद्धतीनं येणकी येथील यात्रेचा मंगळवारी समारोप झाला.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.